Good morning friends, कसे आहात तुम्ही? मस्त ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे गावचा दुसरा दिवस. बघा किती छान ऊन पडलं आहे इथे. तर आज ज्या कामासाठी आलो आहोत, मीन्स आम्ही इथे गावी येतो कुलदेवतेचे दर्शन घ्यायला आणि तिची ओटी भरायला. तर आज कुलदेवतेचे दर्शन घेणार आहोत. काल पाया पडून आलेलो, पण अजून ओटी भरली नाही, तर ओटी भरायची आहे. तर आज ओटी भरायला जाणार आहोत आणि बघूया कुठे कुठे जाणार आणि काय काय मजा करणार. तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन मी. तर बघत राहा माझं चॅनल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप छान असेल. तर भेटूया नंतर.
बाय.
<laughs> हवा स्मरणची तयारी झाली आहे. हवा स्मरण बघा, चणे खातो आहे आणि दुर्वेश इथे उभा आहे. तर ठीक आहे, नंतर भेटूया आपण.
तर फ्रेंड्स, गावची सकाळ बघा किती सुंदर, किती छान वाटतं आहे. आणि हे दत्त मंदिर, छान असं ऊन पडलं आहे आणि मस्त हिरवेगार असं चारी बाजूने किती छान वाटतं आहे.
आम्ही आलो आहोत आमच्या कुलदेवतेकडे ओटी भरायला. तो ओटी भरणार आहोत आता. चला. ए, ये.
तर फ्रेंड्स, हे आहे सावंतवाडी येथील मानगाव येथे यक्षिणी मातेचं मंदिर. तर यक्षिणी माता आमची कुलदेवता आहे. तर आम्ही दरवर्षी तिच्या पाया पडायला व ओटी भरायला येथे येतो. तर आजही आलो आहोत. तर गावचे मंदिर बघा असे असतात आणि सजावट केली आहे ती जेव्हा उत्सव असतो मंदिरात तेव्हाचा आहे हे. तर अशी सजावट केली जाते. तर आता आत जाऊया. आतून बघा मंदिर असं आहे. तर इथे मी ओटी भरते आहे.
इथे अशी पुढे भरू ना.
तर कसं असतं, आपण ओटी एकाच नारळाने भरतो, पण यक्षिणी मातेच्या मंदिरात दोन नारळाने ओटी भरली जाते. ते बघा दोन नारळ आहेत.
तर इकडची ही अशी पद्धत आहे की दोन नारळाने ओटी भरावी, म्हणजे आमच्या देवीला दोन नारळाने ओटी भरली जाते.
आता आपण बाकीचे काय घालूचा नाही, सगळे बाकी सांगतो.
तिथे ओटी वगैरे आम्ही भरली आहे.
सगळे काय.
त्यानंतर पाया पडलो. आणि ही बघा आमची यक्षिणी माता. खूप छान वाटतं इथे आल्यावर आणि खूप आम्हाला आशीर्वाद आहे तिचा, त्यामुळे आम्ही खूप उत्साहाने इथे येतो.
फ्रेंड्स, कोकणातलं गाव बघा किती सुंदर, मस्त छान शेती, मस्त झाडं आणि छान अशी ही पायवाट. आता आम्ही चाललो वेताळाच्या मंदिराकडे, जी आमची ग्रामदैवत आहे. छान असा पक्ष्यांचा आवाज बघा. वेगवेगळे पक्षी आहेत तिथे भरपूर सारे. आम्हाला पोपट पण दिसले, पॅरोट. हे बघा इथे सुख गवत गुरांसाठी. बघा फ्रेंड्स, किती छान वाटतं आहे इथे. आणि इथे अशी गुरं चरायला आणली आहेत बघा, त्यामुळे खूपच छान वाटतं. आमचं स्मरण ते झोपला. <laughs> तर गावचं वातावरण किती छान आहे बघा, मस्त वाटतं. इथे सगळी गुरं चरायला आली आहेत बघा.
किती मोठा आहे ना.
हे हवा लाथ मारायला आला इथे.
तर फ्रेंड्स, हे आहे वेताळाचं मंदिर आणि हे आहे आमचा ग्रामदैवत. तर आम्ही इथे आल्यावर इथेही पाया पडायला येतो.
तर ही आहे सातेरी देवी.
तर आमच्या गावी असे छोटे छोटे मंदिर असतात देवीचे, वेगवेगळ्या देवींचे किंवा देवतांचे. त्यामधलं हे एक सातेरी देवीचं मंदिर. हे आहे शिव मंदिर. ओम नमः शिवाय. तर इथे शंकराची पिंडी आहे, शंकराचं मंदिर आहे.
तर फ्रेंड्स, एवढाच व्हिडिओ मी तुमच्यावर आज शेअर केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
ही बघा शंकराची पिंडी आणि शंकराची मूर्ती.